नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Aagri Koli Marathi YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलेलो आहे आपण खाडीवरती मच्छी पकडायला. तर गुड्डी आणि हर्षद आहे. तर भरपूर दिवस झाले आपल्याला काही खाडीमध्ये यायला नव्हतं भेटत, तर फायनली आपण आज आलेलो आहे. तर आज आहे ना आपण बोईस मासे पकडणार आहे आणि फंटूस मासे पकडणार आहे. तर आपण हर्षदच्या आगरवरती आलेलो आहे. आपले 10K पण कंप्लीट झालेले आहेत. तर असंच सपोर्ट करत राहा, तर तुमच्यासाठी नवनवीन कंटेंट घेऊन येणार. तर बघा पुलावरती आपण मागच्या वेळेस इथे रेसिपी बनवलेली. तर आज बघा भरपूर पाणी आहे, पाण्याला फेशर बघा भरपूर जोरात आहे. तर आपण आहे ना तिकडून चालत आलेलो आहे, भरपूर लांब आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज भरपूर मच्छी पकडू आणि Zhanzhanit kalvan बनवू आपण आणि मच्छीसुद्धा फ्राय करू. तर इथे या जेवढ्या खाड्या दिसतात ना, पहिले इथे आम्ही भरपूर चिंबोरे पकडायचो, भरपूर मच्छी पकडायचो. तर काही गोष्टीवरून आता मच्छी काही भेटत नाही, पाणी पण खराब आहे. तर अजून आपल्याला 5-10 मिनिट लागणार आहे पोहोचायला. तर बघा आपल्याला या लोकेशनवरून जायचं आहे आणि भरपूर काटे आहेत, भरपूर गवतसुद्धा आहे आतमध्ये. इथे पगोले टाकायचो ना तेव्हा भरपूर चिंबोऱ्या भेटायच्या. तर बघा काट्यांची झाडं केवढी आहेत आणि भरपूर म्हणजे मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या भेटायच्या. तर आता आपलीकडे आहे ना चिंबोऱ्या भेटतच नाही. तर आपण आहे ना हर्षदच्या आगरवरती पोहोचलेले आहे. तर बोईट मासे आहेत आणि काले मासे आहेत आणि जिताडी आहे, पण जिताडी काही लवकर भेटत नाही. रागर आहे ना भरपूर मोठा आहे आणि हर्षल आहे ना तिकडे बोसकी मांडतो लास्टला, जिकडे टोक आहे ना तिकडून भरती येते तिकडे बोसकी मांडतो. तर आहे ना आता फायनली आपण पोहोचलेलो आहे आपल्या आगरवरती. तर हर्षल, आपल्या आगरमध्ये कोणती कोणती मच्छी आहे?
आपल्या आग्र्यामध्ये बोईट मासे आहेत, काळे मासे आहेत, जिताडी आहे, कोळंबी आहे आणि चिंबोऱ्या पण मी सोडलेल्या आहेत, पण त्या सहजासहजी भेटत नाही कधी कधी.
तर आपल्याला आता काय काय भेटणार जाल्यामध्ये?
आता दोन मासे मी नक्की सांगू शकतो, बोईट मासे आणि काळे मासे नक्की भेटतील आपल्याला.
तर हर्षद सांगतो बोईट मासे आणि आपले काले मासे आहेत ना ते आपले जाल्यामध्ये नक्की सापडणार. तर चला आता हर्षल आहे ना इथे पहिला जाल टाकून घेणार आहे. तर आगर आहे ना आपला भरपूर मोठा आहे. तर आगरमध्ये काट्या बघा भरपूर टाकलेल्या आहेत, कारण का मच्छी आहे ना लवकर मोठी व्हायसाठी काटे टाकतात. तर पहिले या जंगलामध्ये आहे ना मेंग्रूच्या झाडामध्ये आम्ही चिंबोऱ्या पकडायला यायचो, भरपूर चिंबोऱ्या सापडायच्या. आता गटराचं पाणी येतं ना म्हणून चिंबोऱ्या पण सापडत नाही. तर नक्की या आगरमध्ये आहे ना चिंबोऱ्या आपण सोडलेल्या आहेत, पण त्या लवकर काही भेटत नाही आणि पावसाळ्यात निघून सुद्धा जातात. जेव्हा पाणी जास्ती होतं नाही ते भरतं तेव्हा निघून जातात. आणि बोईट मासे बघा, हा उदान आहे ना भरपूर मोठा होता, सर्व बोईट मासा आहे ना बाहेर निघून गेला. तर बघा हर्षलने आहे ना पहिला दीडबोटी जाला आपला सोडायची सुरुवात केलेली आहे. तर हे बघ इथे समोरच हर्षल आहे ना बोसकी म्हणतो, बोसकी म्हणजे मल असते ती म्हणतात. तर आता काही कोलंबी सापडत नाही, भरपूर दिवस झाले. तर बघा हर्षलचा पण जाला आहे ना आपला पहिला जाला आहे ना टाकून झालेला आहे. तर हर्षल सांगतो आहे ना कुठेतरी छोटासा मासा लागलेला आहे, तर आपण नंतर पाण्यामध्ये जाऊन बघू कुठे लागलेला आहे ते मासा. तर पहिले आहे ना आपण जाल टाकून घेऊ, कारण का भरपूर मासे आहेत ना आता सकाळ सकाळच लागतात. तर बघा हर्षलने आहे ना आपला दुसरा जाला टाकायची सुरुवात केलेली आहे. तर काटे आहेत ना आपल्या आगरमध्ये भरपूर आहेत, सर्व बाबलीच्या काटे आहेत हर्षल सांगतो, कारण का भरपूर जण मच्छी पकडायला येतात ना, तर हर्षल सांगतो बाबलीच्या काट्या टाकलेल्या आहेत. तर हर्षदला माहीत आहे का कुठून चालायचं आहे आणि कुठून नाही चालायचं. दुसरे कोण आले पाण्यामध्ये ना तर नक्की बाबलीचे काटे त्याच्या पायामध्ये जातील. आणि सकाळची वेळ आहे ना तर भरपूर पाणीसुद्धा थंड आहे. तर पाणी बघा एवढा खोल आहे, जास्ती नाही, एकदम चिखल पण जास्ती आहे आतमध्ये. तर हर्षद हा किती बोटी झाला आहे आपला?
हा 1.5 बोटी झाला आहे. आणि वरती तरंगण्यासाठी मी हे फ्लोटर्स म्हणून केबलची वायर असते आपली, जी आपल्या घरी TV आहे ना त्याला त्याची केबलची वायर आहे ना ती सोलून त्याच्या आतमधून काढले. आणि खाली बुडण्यासाठी हे मार्बलच्या गोळ्या ज्या खिडकाळी गावातून आणलेल्या आहेत त्या आहेत.
तर बघा तर भुसा आहे ना आपला वरती राहायला पाहिजे आणि खालून आहे ना पाण्यामध्ये टेकला पाहिजे जमिनीला, तेव्हा आपल्याला मासे नक्की लागणार जाल्यामध्ये. तर भरपूर गोष्टी आहेत, भरपूर मेहनत लागते जाले बनवायला आणि जाले टाकायला. तर हर्षलने अजून एक जाला आणलेला आहे. हर्षल हा किती बोटी जाला आहे आपला?
हा 3 बोटी आहे, तो आपण काळे माशांसाठी टाकत आहे.
तर बघा हर्षल आहे ना आता काले माशासाठी जाला टाकणार आहे. तर आपले आहे ना 2 जाले टाकून झालेले आहेत. तर आता आहे ना आपले जाले टाकून झाले ना तर आपण आहे ना पहिले भात बनवून घेऊ, त्याच्यानंतर आपण Macchi fry करू आणि कालवण बनवू.
तर बघा आपला तिसरा जाल आहे ना ते टाकून झालेलं आहे. तर अजून आपल्याला 2 जाले टाकायचे आहेत तिकडे. तर फायनली आपले जाले टाकून झालेले आहे. तर आता आहे ना गुड्डी आपला भात आहे ना तो पण धुवून घेते आणि लगेच भात बनवायची आपण तयारी करू. तर बघा गुड्डीने घेतलेलं आहे पाणी आणि स्वच्छ धुवून घेणार आहे भात, कारण का त्याच्यात पावडरसुद्धा असते आपण टाकलेली घरी, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण आहे ना आज सुद्धा सिलेंडर आहे ना आपल्या सोबतच घेऊन आलेलो आहे, कारण का आज पण आपण आहे ना चुला पेटवणार नाही, कारण की इथे गवत सुद्धा आहे ना. बघा आपला इथे ना मले बिले ठेवायचा एक छोटासा झोपडा आहे. तर इथे आहे ना आपण सर्व सामान ठेवतो ना. इथे कुठे चुला पेटवायला आहे ना जागा नाही, सर्वीकडे गवत आहे. तर थोडे आपण कुठे चुला पेटवलं तर आग लागू शकते. आणि इथे झाडं बिडं मस्त लावलेली आहेत नारलीची. तर चला आपण आहे ना आता सिलेंडरवरतीच आपण आज सर्व शिजवणार आहे आपला. तर कुठे भात शिजायला आपल्याला किती मिनिट जाणार?
10 ते 15 मिनिटं लागतील.
तर गुड्डी सांगते आपला भात रेडी व्हायला ना 15 मिनिट लागतील. तर आपण आहे ना आता जाल्यामधली मच्छी आहे ना ती किती सापडले ना ती आपण काढून घेऊ.
लगेच भातामध्ये मीठ टाकून द्या.
तर बघा गुड्डीने तर आपला भात आहे ना 15 मिनिट लागणार आहे शिजायला. तर आपण आहे ना आता आपल्या जाल्यामध्ये मच्छी किती सापडले ना ती बघायला जाऊ, किती सापडले त्या, आणि मच्छी घेऊन येऊ आणि लगेच साफ करून घेऊ, कारण का आपल्याला आहे ना मच्छी साफ करायला लागेल. मग मच्छी साफ करून झाली ना मग आपण कालवण आणि फ्राय करू. तर बघा आपले भाताला सुद्धा ना उकाला आलेला आहे. तर मला तरी वाटतं ना आता 5 मिनिटात आपला भात सुद्धा रेडी होणार आहे. तर आता आहे ना आपला 10 मिनिट ब्रेक झालेला आहे. तर आपण जाणार आहे आता मच्छी बघायला ना. हर्षाने बॉक्स घेतलेला आहे थर्माचा, तर त्याच्यामध्ये आपण आहे ना मच्छी टाकू. तर आपला पहिला जाला आहे ना बोईट माशाचा आहे. तर बघू आपल्या जाल्यामध्ये किती बोईट मासे सापडलेत ते. आणि इथे आहे ना काट्यांची झाडं बघा, भरपूर काट्यांची झाडं आहेत. तर बघा तर पहिलाच आहे ना फंटूस मासा लागलेला आहे. तर छोटा आहे फंटूस, एकदम मोठा पण नाही, एक गोरा आहे ते. तर आपल्याला आहे ना आपला पहिला फंटूस मासा सापडलेला आहे आपल्याला. तर हर्षद सांगतोय ना इथे पण मासा लागलेला आहे. तर बघा इथे थोडा मोठा फंटूस मासा लागलेला आहे. तर अंडी बघा, तर अंडी सोडलेली आहेत पाण्यामध्ये. तर जास्ती करून ना मी काला मासा बोलायचो, पण आपले 2-3 मित्र आहेत ना त्यांच्यासोबत जाऊन जाऊन तर फंटूस मासा मला पण बोलायची सवय झाली आहे. आणि जास्ती करून तर मी काले मासेच बोलतो आणि आमच्याकडे काले मासेच बोलतात. आणि तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा मला.
अंडी सोडताना येते बघू कधी त्याच्या तोंडात. तर बघा आपला जो काला मासा आहे ना त्याच्या तोंडामध्ये अंडी बघा केवढी आहे. तर अशीच आपल्याला अंडी सोडून दाखवणार आहे पाण्यामध्ये. तर आता जी जेवढी अंडी बाहेर निघलेत ना त्याच्यातून सर्व पिल्ली बाहेर निघतील छोटी छोटी. आणि ऑलरेडी ना ती पिल्ली आहेत ना बाहेर निघायच्या तयारीनंच आहेत, म्हणून त्याने तोंडासमोर ना ती अंडी आहेत ना हाणून ठेवलेली होती. तर तो आपल्याला मासा आहे ना सापडलेला आहे. आपल्याला जास्ती मासे सापडले तर आपण त्यांना पाण्यामध्ये सोडून देणार. बघा हर्षलला एक छोटा सापडलेला, हर्षल त्याला सोडून देतो. तर नक्की तुम्ही पण सोडा, कारण का छोटे मासे आहेत ना याच्यात परत मोठे होणार. तर बघा अजून एक आपल्याला छोटा फंटूस मासा सापडलेला आहे. तर बघा आपल्या जाल्यामध्ये आहे ना ओरशी मासा सापडलेला आहे. बघू हर्षद. तर बघा ओरशी मासा. तर तुम्ही काय बोलता ना कमेंट करून सांगा. मी ओरशी बोलतो आणि काही जण ओरस सुद्धा बोलतात. तर बघा आपल्या जाल्यामध्ये आहे ना चिमणा मासा सापडलेला आहे. तर बघा चिमणा, तर भरपूर दिवसातून आपल्याला चिमणा मासा सापडलेला आहे. पकड. तर चिमणे माशाचे आहे ना काटे खूप जोरात लागतात. तर कधी पण जाल्यामध्ये सापडला ना तर नीट जाल्यामधून आहे ना सावधानमध्ये काढा त्याला बाहेर, ना तर काटे लागू शकतात हाताला. छोटा फंटूस मासा लागलेला आहे अजून एक, आणि इथे ओरशी मासा लागलेला आहे. बघा दोन दोन फंटूस मासे. बरं फंटूस बोलू नका डायरेक्ट, काढू नका. तर बघा काले मासे आहेत ना केवढे मोठे सापडलेले आहेत तीन बोटी जाल्यामध्ये. तर अंडी बघा तोंडातून काले माशाचे आहे ना भरपूर अंडी निघतात. तर बघा तर आता हर्षल आहे ना आपले मोठे मासे आहेत ना ते जाल्यामधून काढून घेणार आहेत. तर मस्त एकदम मोठे काले मासे लागलेले आहेत. साईज पण बघा भरपूर मोठे आहेत. तर हाताचे एवढे आहे ना मोठे आहेत आपले पण. तर पहिला आपला फंटूस मासा आहे ना टाकलेला आहे त्याच्यात बॉक्सामध्ये. तर चिमणा बघा आणि ओरशी सुद्धा आहे.
तर असेल अजून किती मच्छी आपल्या जाल्यामध्ये सापडू शकते?
लागली तर एक आपली थैली पण भरू शकते, <laughs> नाहीतर काय सांगता येत नाही. कारण की मी भरपूर दिवसांनी खाडीत आलेलो आहे, जवळजवळ 2 ते 3 महिन्यातून आलेलो आहे. कारण की जॉबच्यामुळे मला इकडे यायलाच टाइम नाही आहे.
तर बघा हर्षद सांगतो का जॉबला जायला लागतं, मला टायमिंग नाही भेटत मच्छी पकडायला. तर मस्त दोन अजून एक लागलेला आहे बघा मोठा. तर बघा अजून एक मोठा काला मासा सापडलेला आहे जाल्यामध्ये आपल्या. मागे मागे तो मासा का तिथं तिथंच असेल तर थोडा मागे हो. तर बघा अजून एक आपल्याला काला मासा आहे ना जाल्यामध्ये सापडलेला आहे. तर भरपूर मोठे मासे आहेत, कमीत कमी ना आपल्या 4 बोटी जाल्यामध्ये मासे सगळे सापडतात. तर बघा आपल्या बॉक्समध्ये मच्छी टाकली ना तर बाहेर पण नाही निघू शकत. तर आपल्याला आहे ना अजून भरपूर मच्छी सापडलेली आहे, तर अजून भरपूर सापडायचे बाकी आहे. तर आता आहे ना आपल्या जाल्यामध्ये एवढी मच्छी सापडलेली आहे. तर अजून आपले जाले आहेत ना बघायचे बाकी आहेत, अजून भरपूर मच्छी आपल्याला सापडेल जाल्यामध्ये. तर हा जाल बघून झालेला आहे. तर आता आपला बोईटचा जाल आहे, तर बोईट बघू आपल्याला किती सापडलेत ते. तर बघा आपल्याला जे छोटे मासे सापडलेले ना आपण त्यांना सोडून देणार आहेत, कारण का आपल्याला आता मोठे मासे आहे ना सापडलेले आहेत जाल्यामध्ये. कारण का ना परत ते मोठे झाले पाहिजेत आणि आपल्याला सापडणार आहेत जाल्यामध्ये. तर बघा छोटा फंटूस मासा लागलेला आहे. तर आता आहे ना दुपार झालेली आहे, आता ऊन पण भरपूर पडते. तर आपला कालवण आहे ना बनवला ना, त्याच्यानंतर आपण लगेच घरी निघून जाणार आहे. तर एक बोईट मासा सापडलेला आपल्या जाल्यामध्ये.
पहिला बोईट मासा आपल्याला कुठेतरी सापडलाय.
तर बघा बोईट मासा आहे ना, थांब जरा. तर बघा आपला पहिला बोईट मासा. तर भरपूर वेळानंतर आपल्याला आहे ना बोईट मासा सापडलेला आहे. तर 3 जाले टाकले होते, त्याच्यात एकच बोईट मासा आपल्याला सापडलेला आहे.
पहिला बोईट मासा आपला.
तर हा भरती खूप मोठी होती ना, तर सर्व बोईट मासा आहे ना बाहेर निघून गेलेला आहे. कारण का भरती आहे ना तर आपल्या आगरच्या पेक्षा बाहेरून एकदम मोठी भरती होती. तर बघा आपल्याला एवढी मच्छी सापडलेली आहे. तर ओरशी आहे, बोईट मासा आहे, चिमणा आहे आणि मोठे काले मासे आहेत. तर आता मच्छी आहे ना आपल्याला फ्राय करायची आहे. तर मी आता साफ करून घेतो मच्छी. तर पहिला आहे ना मी चिमणा.
तर बघा आपला भात सुद्धा आहे ना चांगलं शिजलेलं आहे. तर आपण आहे ना मच्छी एकदम स्वच्छ धुवून झालेली आहे आपली. तर हे काले मासे मोठेवाले आहे ना फ्राय करणार आहे आणि जे छोटेवाले आहेत ना यांचं सर्वांचं कालवण बनवणार आहे. तर गुड्डी, तू घरून काय काय आणलेलं आहे?
इथे मी हळद, हा आपला आगरी मसाला, मीठ, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आणले आणि टोमॅटो आणि मिरची, कोथिंबीर आणि तेल.
तर आपली आता कढई गरम झाली ना तर तेल टाकणार आहे गुड्डी.
आता कढई गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आता तेल मस्त गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीचा वाटण घालू. त्याच्यामुळे छान तिखटपणा येईल जेवणाला. आपला मस्त लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये हळद, आगरी मसाला 2 ते 3 चमचे घेणार आहे मी. घेणार आहे.
तर आपला कालवण आहे ना ओरशी मासा आहे, चिमणा आहे आणि बोईट मासा आहे. तर आपल्याला आहे ना चव छान येणार आहे, कारण का 4 मासे आहेत आणि 4 मासे वेगवेगळे आहेत. गुड्डी, किती टाइम लागेल आपला कालवण रेडी व्हायला?
कालवण व्हायला आता आपल्या 15 ते 20 मिनिटं जातील. माशांना आपले छान उकाल आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आता याच्यामध्ये मीठ पण घालूया. आता आपलं कालवण एकीकडे रेडी होते, तोपर्यंत आपण या माशांना हळद मसाले लावून ते मॅरिनेटसाठी ठेवूया. याच्यामध्ये मी आता लसूण आणि कोथिंबीरीचा वाटण टाकणार आहे. आता माशांना आपल्या मस्त व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. आता आपण 5 मिनिटासाठी असेच ठेवूया, तोपर्यंत आपलं कालवण रेडी होईल. मग लगेच आपण हे मासे पण फ्राय करून घेऊया.
तर बघा आपले कालवणला ना उकाल आलेलं आहे.
आता मस्त आपला कालवण रेडी झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर घालूया.
बघा आता मस्त कालवण शिजलेलं आहे. आता लगेच आपण एकीकडे मच्छी पण फ्राय करून घेऊ. आता मस्त आपला कालवण झालेला आहे, त्याला आता आपण खाली काढून ठेवूया.
तर आता आहे ना आपला कालवण रेडी झालेली आहे आणि मच्छी पण आपली फ्राय करून झालेली आहे. तर आता आपण जेवणार आहे. तर बघा आपले जे 4 काले मासे होते मोठे ते फ्राय झालेले आहे. नाही ते आपला कालवण आहे रेडी झालेलं आहे. तर आता आहे ना जेवून घेऊ, भरपूर भूक लागलेली आहे कारण का सकाळू आलेली आहे. आता वाजलेली आहे दुपारचे 1. तर आता मस्तपैकी जेवून घेतो आम्ही. तर हर्षल बसलेली आपला जेवायला आता म्हणून आणि कालवण.
जेवण तर अप्रतिम झालंय आणि मासे पण मस्त फ्राय झालेले आहेत. रस्सा पण एकदम टेस्टी लागतोय. आणि इकडे बाहेर बसून जेवायचा अनुभव म्हणजे मला लहानपणीचं शेतावर जाऊन जेवण करायचं त्याची आठवण झाली. आणि जिवंत मासे एकदम खायचा अनुभवच वेगळा आहे. तर हा अनुभव सर्वांनी म्हणजे एकदा तरी ट्राय केलं पाहिजे, असं बाहेर जाऊन खाडीवर किंवा असं बाहेर ठिकाणी जाऊन ताजे मासे एकदम जिवंत खाल्ल्याची मजाच वेगळी आहे.
तर बघा तर आपला कालवण आणि Macchi fry आहे ना झालेली आहे. तर भरपूर माझ्या तोंडाला आहे ना पाणी सुटलेलं आहे. तर आता खातो आणि बघतो कसं झाले ते. तर पहिले बोईट मासा आहे ना तो खाऊन बघू आपला. तर बोईट मासा बघा एकदम छान शिजलेला आहे. तर बोईट मासा आहे ना खाड्या पाण्याचा आहे म्हणून भरपूर चव आहे. आणि बोईट आपली आहे ना तर पावसाळ्यात जास्ती गोडे पाण्यामध्ये पण घुसतात तेव्हा जास्ती चव नाही लागत. तर या सीझनला कसं आहे ना जास्ती खाडे पाण्यात असतात तर खूप चव लागते. तर काला मासा बघा एकदम मस्त फ्राय झालेला आहे, एक नंबर झालेला आहे काला मासा. आणि कालवणसुद्धा खूप छान झालेलं आहे कारण का त्याच्यात चिमणा होता आणि ओरशी मासा होता, बोईट होता, काला मासा होता, हे सर्वांचा मिळून आहे ना कालवण खूप छान झालेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, कुठे बाहेर गेले ना खाडीवरती ही रेसिपी ट्राय करा.
तर आता आहे ना आपला जेवण बिवण करून झालेलं आहे आणि मच्छी आहे ना खायला खूप मजा आली. तर आता आहे ना आपले जे जाले टाकलेले आहेत त्यांना बघू किती मच्छी सापडले ते, घेऊ ना मग जाऊ घरी आपण. तर गुड्डी काय जमा करते?
काय नाही, तुरीच्या शेंगा घेतल्यात मी, हे बघा.
तर गुड्डीने आहे ना तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे, त्यांचे गोले आहेत ना ते सुकून आपल्या इथे लावणार आहे गुड्डी सांगते. तर बघा किती शेंगे आलेले, पण सगळे आहे ना उन्हामध्ये वालून गेले आपले, कडक झाले ते. तर बघा हर्षदने आहे ना आता जाले करायची सुरुवात केलेली आहे. तर बघू आपल्या जाल्यामध्ये किती मच्छी सापडले ते. तर बघा 2 काले मच्छी 5 बोटीला हर्षदला सापडलेल्या आहेत जाल्यामध्ये. काले मच्छी लागलेले अजून मोठेवाले. बघा आता हर्षल आलेली आहे खालून मासे घेऊन जाल्यामधून. तर पहिलाच वडा मासा सापडलेला आहे. तर बघा केवढे मासे घेऊन आलेले आहे हर्षल, आणि त्याच्या खिशामध्ये बघा सर्व खिशे भरलेले आहेत. तर बघा आपल्याला जेव्हा आपण आलो होतो तेव्हा रेसिपीसाठी खूप कमी मासे सापडलेले आहे. तर आता मला तरी वाटते कमीत कमी ना 3 किलो मासे सापडलेले आहेत.
आणि मासे आवडले असतील तर नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर बघा आपल्याला आहे ना लास्टला निघता निघता 3 किलो मासे सापडलेले आहेत आपल्या जाल्यामध्ये. तर निघताना आपल्याला एवढे मासे सापडले आपल्या जाल्यामध्ये. तर वडा मासा बघा. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.